एका मिनी बँक ऑनलाईन सेंटरवर दोन अज्ञात इसमासह एका महिलेने विदेशी नोटा दाखवून ते भारतीय चलनात बदलून देतो अशी बतावणी करून त्यांची 50,000 रुपयांची फसवणूक केली होती. याच घटनेचा ग्रामीण गुन्हे शाखासह दर्यापूर पोलिसांनी छडा लावला. पोलिसांनी या प्रकरणात 3 महिलांना ताब्यात घेऊन तब्बल 2,79,250 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय.
गेल्या 28 जुलैला दर्यापूर येथे राहणारे फिर्यादी उमेश सुरेश गावंडे यांच्या मिनी बँक ऑनलाईन सेंटरवर दोन अज्ञात इसम व एक महिला दाखल होऊन त्यांच्याजवळील विदेशी नोटा दाखवून ते भारतीय चालनात बदलून देतो अशी बतावणी करून फिर्यादीची 50,000 रुपयांची फसवणूक केली होती. यावर फिर्यादीच्या तक्रारीवरून दर्यापूर पोलिसांनी BNS प्रमाणे अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला होता. घटना गंभीर असल्याने पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी तत्काळ शोध घेण्याचे आदेश दिले होते. याच घटनेचा ग्रामीण गुन्हे शाखेच्या पथकाने तांत्रिक पद्धतीने तपास करून मिळालेल्या गुप्त माहितीवरून मूर्तिजापूर येथे एका भाड्याच्या खोलीत राहणाऱ्यांना ताब्यात घेऊन त्यांची कसून चौकशी केली. यावरून आरोपीवर संशय आल्याने पोलीस पथकाने या कारवाईत कर्नाटक, उत्तर दिल्ली, नॉर्थ वेस्ट दिल्ली राहणाऱ्या 3 महिलांना ताब्यात घेतले. त्यांच्या खोलीची झडती घेतली असता $10 विदेशी चालनाच्या नोटा, विदेशी चालनाच्या UAE दिरहीम नोटा, नगदी 2,65,250 रुपये, 14,000 रुपयांचे वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल असा एकूण 2,79,250 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ताब्यात घेतलेल्या महिलेकडून त्यांच्या इतर साथीदारांची कसून विचारणा करण्यास सुरुवात केली आहे. ही कारवाई amravatigramin police अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या आदेशाने ग्रामीण गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण वानखडे, दर्यापूर पोलीस निरीक्षक सुनील वानखडे यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक अभय चौथनकर, पोलीस कर्मचारी त्र्यंबक मनोहर, सुनील महात्मे, सय्यद अजमत, निलेश डांगोरे, श्याम मते यासोबतच दर्यापूर पोलीस स्टेशनचे कर्मचारी सिद्धार्थ आठवले, उमेश वाघपांजर, प्रभाकर डोंगरे, प्रतिभा लुंगे, किरण सरदार, चेतन गुल्हाने, रितेश वानखडे यांनी केली.